एक महत्त्वाची बातमी आहे, सुनेकडून वयोवृद्ध सासूला मारहाण करण्यात आली आहे. शेतीच्या वादातून सुमठाण येथील ही घटना आहे. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. धक्कादायक ही बातमी आहे, सुनेकडून वयोवृद्ध सासूला मारहाण करण्यात आलेली आहे. आणि या प्रकरणासंदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. Ajay Ghodke आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत जोडले गेले आहे. अजय, काय अधिक माहिती, नेमकं काय झालंय?
प्रणिता, हा जो व्हिडिओ आहे तो Latur च्या शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सुमठाणा येथील हा व्हिडिओ आहे. दोन जुलै रोजीची ही घटना आहे, परंतु हा व्हिडिओ आता समाज माध्यमात व्हायरल होत आहे. शेतीच्या वादातून वयोवृद्ध आपल्या सासूला सुनेनं लाथाबुक्क्यांनी मारहाण करत केसाला फरफटत शेतामध्ये ओढत नेल्याची ही घटना आहे. आणि या प्रकरणी सुनेने आणि सासूने या दोघांनीही दिलेल्या परस्पर विरोधी तक्रारीवरनं शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु आपण जर पाहिलं तर Latur जिल्ह्यामध्ये शेतीच्या मशागतीने आता वेग घेतलेला आहे, त्याच्यामुळे शेतीच्या वादातून अशा घटना वारंवार घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रणिता.
अजय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.